नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, हे गणित कसं सोडवायचं हे मी तुम्हाला एका ट्रिक्सच्या साहाय्याने सांगणार आहे. तर ए व बी यांच्या वयाचे गुणोत्तर 3:4 असून 7 वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर 4:5 होईल, तर एचे आजचे वय काढा. तर या उदाहरणामध्ये एचं आणि बीचं 3:4 हे आजचं गुणोत्तर दिलेलं आहे आणि 4:5 हे 7 वर्षांचं गुणोत्तर दिलेलं आहे. तर आता या उदाहरणामध्ये आपल्याला ए आणि बीचं आजचं गुणोत्तर दिलेलं आहे 3:4 आणि 4:5 हे 7 वर्षानंतरचं गुणोत्तर दिलेलं आहे. तर गुणोत्तरामध्ये जेव्हा एकचा फरक असतो, गुणोत्तरामध्ये जेव्हा एकचा फरक असतो तेव्हा आपल्याला ज्याचे वय काढायला सांगितलेले आहे त्याच्या वयाला काय करायचं, ह्या 7 वर्षांनी गुणायचं. म्हणजेच कसं, तर आपल्याला आता इथं एचं वय काढायला सांगितलं आहे, तर एचं आजचं वय किती आहे, गुणोत्तर 3 आहे. म्हणून काय करायचं, 3 गुणिले या वर्षाने काय करायचंय, 3ला गुणायचंय. म्हणून ह्या 3ला ह्या 7 वर्षाने काय करायचंय, गुणायचंय. तेव्हा आपल्याला काय येणार, एचं आजचं वय येणार 7 त्रिक 21, हे एचं आजचं वय आहे. तर आपल्याला बीचं जर गुणोत्तर विचारलं असेल तर काय करायचं आहे, बीच्या गुणोत्तराला 7ने गुणायचं आहे. म्हणून ह्याचं बीचं वय काय येणार, 7 चोक 28, हे बीचं वय झालं.